झालं का चालू? ब्रावणे, तुला बी काय गरज आहे का?
काय धोबी पछाड चाललाय.
काय यार यांचं काय आहे राव, काय खरं आहे का, काय गरज आहे का?
आता खाली पडतील का ते?
हा नाही ते पलीकडे पलीकडे जाणार होते, लय हुशार आहे.
तिकडे जा मैदानात.
ब्रावणी, ह्याला धुवून काढ जरा, ह्यांना लय छानपणा करायला लागला ह्यो सरसकट आत.
ते बघ कसं दोन पाया कागड बघतोय.
ओके.
अयो, ब्राउनी कानाखाली दिली. सटकन आवाज आला. ब्राउनी हानती ते बघ.
शंभू इकडे, शंभू इकडे, आपलं इकडे. तू नको जाऊ मध्ये, मध्ये जाऊ नको, नको बाबा, तो आपलं लांबून बघ. हे सरसकट दादागिरी करताय म्हणा हे.
नाही पण ब्राउनी वरून करून ये बापरे.
बाबड्याला ऐकत नाही ती. तो गेला बघ खोडी कराय, तो गेला. अरे तू गप्प ना बाबा शंभू, तुझं काय मध्येच
तुझ्यावर फिरल नाही.
काय वरती <laughs> आईला मारतोय म्हणून राग आला तुला. तो गेलं पळाला तो तिकडे, तो तिकडून येईन, तो तिकडे चालू झाला आता. आहे का
मी म्हणलं ना, ह्यांचं पण झालं की इकडे चालू होतं.
तो काय काय याला एवढी मस्ती नाही बाबड्याला, हे बिना कामाचे भांडणं काढतंय. जा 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 जा.
मस्त पडले.
ते बघ हे बी ना असलंच आहे. शंभू आता लोळत लोळत त्याच्याकडे जाणार बघ ना, आणि पोचणार आणि भांडणं करणार.
हा पोचणार तिथपर्यंत बघ.
बघ आता चालू होणार आता ही कुस्ती. पळालं हो आलं, हो आलं. चल हे मागच असतंय शेपूट त्याचं. बाबड्या हे हिरो, तो केलं चालू परत, झालं चालू परत. घे आता, घे घे, कर ना, कर कर भांडणं कर. ब्रावणे तुडो याला चांगला.
म्हणूनच खिडकी आपण लावून ठेवतोय माहिती आहे का?
कुठे आहे कुठे आहे बबी? ब्राउनी कुठे आहे? ए ब्राउनी,
तो तुझ्या आवाज आली ती.
ब्राउनी
ए बाबड्या गप.
काय ग कुठे तू? इथं आहे होय.
<laughs>
लगेच इथे आवाज दिला, तेवढी लय हुशार आहे. ए बावन, तू का कडे ठेवू चित्त?
ए हिरो बाबड्या, मस्ती आली तुला? हा लय मस्ती आली का तुला? हो रे हा हा काय हा मस्ती आली तुला? सरसकट मारतोय रे. पोचलेच. मला जुन्या बाबड्या आठवला बघ, जुना बाबड्या ते बारीक पिल्लू होतं त्यावेळेस असं बसलो होतं एकदा वरती. अजून बी तसंच दिसतंय पिल्लू काय ना.
पिल्लू मोठं झालंय,
आता पिल्लू मोठं झालं हो, कसं दिसतंय हे दोघं जण का रस्ताना हे बाप लेक ना लयच भयंकर आहेत रे खरं. सर उठा, सर बाजूला उतर, उतर खाली. काय काम करायचं हवं, हजर राहणारच हे दोघ जण. काय कुठाने सुचते त्यांना कुठून काय माहिती दोघा जणाला. ए अरे ए हिरो, अरे काय करतय नाही ते कुठाने. उतर रे खाली तू बाबडे, उतर उतर की.
डोक्यात पडते.
काय खोडील रे,
बबी म्हणजे पोंबो मारशील बबी.
उतर. उतरलं ते. ए उतर तू पण, चल चल.
आहा आहा इकडून आला भगवान स्क्रू सैल झाला इथला. आवळा आवळा हलतोय.
हा हे उतर खाली उतर बाबड्या.
अहो चहा पडला.
लाव धार लाव चांगली. काय गरज आहे का? तिथून उडी मारली खाली. एक बाहेर चल, बाहेर ये, चल चल तिकडे. हे उतर रे, चल तू पण चल. तर ते कसं तिकडे जातंय.
कुठं खुर आहेत रे, काय काम करायला घ्यावं की हजर राहणारच. जा तिकडे, तिकडे जा, तिकडे जा. शंभू उतर ना खाली. लय हावली पोर. गेले का वरे?
खाली गेलो.
खाली गेले.
शिरायच्या आत आणा.
नाही. ह्याचे असले नाटकं बघून घ्या. हो का कसं पसरलंय, कसं लांब झालाय. हो पाय कुठं लावलेत काय, हो कसं पसरलं आहे का. Kingbabdya, ए Kingbabdya, तिथं झोपायची जागा आहे का? बाहेर ये, चल बाहेर ये, तू बाहेर ये, इकडे चल. दादा घरातला दादा म्हणून मी दादा आहे.